मुलांनो, आज मी तुम्हाला संत एकनाथ ह्यांची एक गोष्ट सांगणार आहे बरं का. संत एकनाथांचा जन्म पैठण येथे 1533मध्ये झाला बरं का. त्यांच्या वडिलांचे नाव सूर्यनारायण आणि आईचे नाव रुक्मिणी असे होते बरं का. परंतु त्यांच्या आई आणि वडिलांचे छत्र त्यांच्या लहानपणीच हरपले आणि आजोबा चक्रपाणी यांनी त्यांचे पालनपोषण केले. लहानपणापासूनच संत एकनाथ अतिशय हुशार होते आणि धार्मिकही होते. वृत्तीने अतिशय सात्विक आणि नम्र होते. ते दयाळू, कनवाळू असेही होते बरं का. त्यांनी आयुष्यामध्ये पुढे अनेक भारुडं रचली आणि परमार्थाची शिकवण सर्व लोकांना दिली. जनार्दन स्वामी हे त्यांचे गुरु होते. एकदा संत एकनाथ हे यात्रेसाठी निघाले होते. त्यांनी संपूर्ण भारत भ्रमण केले होते. ते रामेश्वर येथे जात असताना त्यांनी असे पाहिले की अनेक साधू गंगा, यमुना, सरस्वती या त्रिवेणी संगमावर थांबून तेथील पाणी भरून घेत आहेत आणि ते रामेश्वरच्या शिवलिंगावर ते अर्पण करण्यासाठी नेत आहेत. त्यांनीसुद्धा एका कावडीमध्ये, म्हणजेच एक कावड तयार करून त्यातील दोन्ही घागरींमध्ये पाणी भरून घेतले आणि ते सुद्धा साधूंप्रमाणेच रामेश्वरला निघाले. परंतु जाताना त्यांना वाटेमध्ये एक अतिशय तहानलेले आणि कृश झालेले असे गाढव नजरेस पडले. ते गाढव तहानेने व्याकुळ झाले होते. ते अनेक साधूंच्या जवळ जाऊन पाण्याची मागणी करत होते, परंतु कोणत्याही साधूने त्याला पाणी दिले नाही. संत एकनाथांनी हे पाहिले मात्र त्यांचा जीव अतिशय कळवळला. त्यांनी ताबडतोब आपली कावड खाली ठेवली आणि त्यातील घागरीचे पाणी गाढवाच्या तहानलेल्या अशा मुखामध्ये ओतले. ते गाढव पाणी पिऊन अगदी तृप्त झाले. तेव्हा एक साधू वाटेतला त्यांना म्हणाला की, महाराज, हे काय केले तुम्ही? हे पाणी तर आपल्याला रामेश्वरला न्यायचे होते. परंतु संत एकनाथ म्हणाले की, माझा रामेश्वर मला इथेच भेटला. मुक्या प्राण्यांवर दया केली पाहिजे. मुक्या प्राण्यांमध्ये सुद्धा परमेश्वर आहे आणि माझा परमेश्वर इथेच भेटला, मी इथेच त्याला अभिषेक केला आहे.
त्यांच्या अंगी असणाऱ्या प्रेमभावाचे दर्शन हे सर्व साधूंना तिथे झाले. असे होते संत एकनाथ. त्यांनी आपल्या कृतीतून हा संदेश सर्वांना दिला की मुक्या प्राण्यांमध्ये सुद्धा ईश्वर आहे आणि त्यांच्यावर सुद्धा आपण प्रेम केलं पाहिजे. भुकेलेल्या तहानलेल्या व्यक्तींना अन्न पाणी देणं हे खरं पुण्याचं काम आहे आणि तेच त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं. किती छान गोष्ट आहे ना मुलांनो, आवडली का तुम्हाला? ठेवाल ना लक्षात?